जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हा परिषदेच्या यहामागे सभागृहात मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान जिल्ह्यात प्रभावीपणे राबविण्यासाठी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या यामागे सभागृहात मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान प्रभावीपणे राबवण्यासाठी आज तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन या कालावधीत कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेचे उद्घाटन आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी उदयकुमार कुसुरकर, वित्त विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण देवरे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल गावडे उपस्थित होते. तसेच जिल्ह्यातील पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, सहाय्यक गटविकास अधिकारी तथा विविध विभागातील अधिकारी व कर्मचारी या कार्यशाळेत उपस्थित होते. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षापासून राबविण्यात येत असून अभियान शासनाचा एक महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे. याचा मुख्य उद्देश जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतींची कार्यक्षमता वाढवून त्यांना प्रोत्साहन देणे हा आहे. या अभियानामुळे शासकीय योजनांची अंमलबजावणी अधिक प्रभावी आणि जलदगतीने होऊन त्याचा लाभ ग्रामीण भागातील शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचणार आहे. यातून ग्रामीण लोकांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल. या अभियानांतर्गत ग्रामपंचायतींमध्ये लोकांचा सहभाग वाढवणे, ग्रामीण नागरिकांना सहज सेवा पुरवणे, तसेच आरोग्य, शिक्षण, उपजीविका आणि सामाजिक न्याय यासारख्या क्षेत्रांमध्ये ग्रामपंचायतींचा सहभाग वाढवणे अपेक्षित आहे. या कार्यशाळेस जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, जिल्हास्तरीय खातेप्रमुख, तालुकास्तरीय गटविकास अधिकारी, सहाय्यक गटविकास अधिकारी, तालुकास्तरीय खातेप्रमुख, विस्तार अधिकारी, तसेच दोन हजार बावीस ते तेवीस आणि दोन हजार तेवीस ते चोवीस मधील आर आर आबा सुंदर गाव पुरस्कारस प्राप्त ग्रामपंचायतींचे सरपंच आणि अधिकारी सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व उपस्थितांचे आभार मुकेश कापुरे यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी उदयकुमार कुसुरकर यांनी केले. तर उपस्थितांना आमदार राजेश पाडवी, मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल व अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार यांनी मार्गदर्शन केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.